आपण सर्वांनी विहिरी पाहिल्या आहे, अनेक पुरातन काळातील, अनेक नवीन. पण तुम्ही या विहिरींमध्ये एक साम्य कधी पाहिलं का? ते म्हणजे की विहिरी या फक्त गोलाकारच असतात. आपण पुरातन काळातील पाहो किंवा आताच्या, प्रत्येक विहिरीचा आकार हा गोलच भेटेल. पण मग कधी तुमच्या मनात हा प्रश्न निर्माण झाला का की तुम्ही चौकोनी, त्रिकोणी किंवा षटकोनी विहीर बनवू शकत नाही का? जर बनवू शकत असू तर मग आजपर्यंत त्या कोणी बनवल्या का नाही? तर चला जाणून घेऊया की काय आहे विहीर गोल बनवण्यामागचंच रहस्य. तर विहिरीला जेवढे कोपरे असतील तेवढा पाण्याचा दाब जास्त असतो, त्यामुळे तडे दिसून येतात, तर विहिरी बुडू देखील लागतात. त्यामुळे गोलाकार विहिरीच्या सर्व बाजू समान असतात, त्यामुळे दाब सर्व भिंतींवर समान राहतो. त्यामुळे ह्या विहिरी अनेक दशके तशाच राहतात आणि त्यामुळे आपण गोलाकारच विहिरी बनवतो. आणि याच कारणामुळे आपल्याला दशकानुदशक जुन्या विहिरी आजही बघायला मिळतात.